सन्मान सुवर्णरत्नांचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा 2025 व समाज जागृती अभियान कार्यक्रम शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 सकाळी 11 वाजता आनंदी विनायक मंगल कार्यालय, मुख्य बसस्टँडपासून 1.5 किलोमीटर अंतरावर, अकलूज पुणे रोड, विसावा मंदिरजवळ येथे होणार. सोनार समाजातील गुणवंत, कर्तृत्ववान समाजबांधव व महिला भगिनींचा सन्मान. जय नरहरी. दिनांक 28 मार्चला पंढरपुरात उपस्थित राहणार महाराष्ट्रभरांच्या कानाकोपऱ्यातून सोनार बांधव शेकडोच्या संख्येने. पंढरपुरात गुंजणार नरहरी नामाचा जयघोष. पंढरपूर शहर होणार नरहरीमय. प्रत्येक समाज बांधवांची आस 28 तारखेकडे. प्रत्येक सोनार घरात व समाज संघटनेत सन्मान सुवर्णरत्नांच्या राज्यस्तरीय सोहळ्याकडे लक्ष. अखिल सोनार समाज प्रतिष्ठान अंबेजोगाई, जिल्हा बीड व सर्व शाखीय सोनार हक्क परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने सन्मान सुवर्णरत्नांचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा नरहरी महाराज जन्मभूमी व सोनार समाजाची काशी पंढरपुरात दिनांक 28 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता आनंदी विनायक मंगल कार्यालय, अकलूज पुणे रोड, विसावा मंदिरच्या बाजूला, पंढरपूर येथे आयोजित केला असून संपूर्ण महाराष्ट्रातून सोनार समाजांच्या रत्नांचा, ज्याने विविध क्षेत्रात कार्य करून समाज ऐक्याचे कार्य करीत असून नरहरी महाराजांचे विचार घरोघरी पोहोचवित असून समाज नरहरीमय करण्याचे कार्य करणाऱ्या समाज बांधवांच्या व महिला भगिनींचा विविध सन्मान देऊन सन्मान सोहळा मोठ्या थाटामाटात व न भूतो न भविष्यतो असा संपन्न होणार असून या कार्यक्रमाचे आयोजक सतीश उर्फ राजेश जनार्दन पंडित, संस्थापक अध्यक्ष, अखिल सोनार समाज प्रतिष्ठान अंबेजोगाई, जिल्हा बीड यांनी सुवर्णकार समाज प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून या सन्मान सोहळ्यात सहपरिवार उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. धन्यवाद. जय नरहरी.
या ठिकाणी थोडंसं कार्यक्रमाच्या ठिकाणामध्ये बदल म्हणून आपण आणि कार्यक्रमाची रूपरेषा पाहिलं तर आपला हा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा, त्यामध्ये सुवर्णरत्नांचा हा सोहळा आणि तोही दिमागदारपणेच व्हावा अशी सर्वांची इच्छा होते. आणि सर्व सहकारी हे सोनेरी विचाराचे असल्यामुळं या कार्यक्रमाला सुद्धा सोनेरीची झालर आपल्याला असली पाहिजेत असा सर्वांचाच हा हेतू होता आणि हेच उच्च ध्येय होतं. त्याच पद्धतीने आपण आज पंढरपूर स्थित असलेल्या आणि अकलूज रोड एक आपण वाखरी रस्त्याला विसावा मंदिराच्या अगदी बाजूला आनंदी विनायक हे सुंदर असं मंगल कार्यालय या ठिकाणी उपलब्ध झालं आणि जुन्या काळात एक स्थळ होतं आपलं श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर महाद्वारामधलं, त्याच्याऐवजी आपण हे भव्यदिव्य असं मंगल कार्यालय आपण या कार्यक्रमासाठी एक नव्यानं स्थलांतरित आपण एक ठिकाण म्हणून या ठिकाणी एक बदल केलेला आहे. एक महाराष्ट्राच्या कार्यकोपऱ्यातून येणाऱ्या माता भगिनी असतील, बांधव असतील, यांच्या व्यवस्थेमध्ये आणि या कार्यक्रमाच्या रूपरेषेमध्ये एक दिमागदारपणे हा सोहळा संपन्न व्हावा ह्या हेतूने हा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संपन्न व्हावा म्हणून हे कार्यालय बदललेलं आहे. आणि या आनंदी विनायक या कार्यालयामध्ये हा 28 मार्च वार शुक्रवार या दिवशी होणारा कार्यक्रम नरहरी मठाऐवजी या आनंदी विनायक मंगल कार्यालयात होत आहे. हे तमाम माझ्या महाराष्ट्रातील समस्त सोनार समाज बांधव भगिनी यांनी या बदललेल्या स्थळाच्या संदर्भात ही महत्त्वपूर्ण सूचना आणि ही एक विनंती पण एक या निमित्तानं करत आहोत. ही सर्व टीम या नवीन आजच्या या ठरलेल्या आनंदी विनायक मंगल कार्यालयामध्ये पाहणी केली आणि या ठिकाणी सर्व काही व्यवस्थितपणे या ठिकाणी ठरवून आम्ही आता स्वतः सर्वजण निघत आहोत. आणि ह्या कार्यालयाची सर्वांनी दखल घ्यावी, या कार्यस्थळाची दखल घ्यावी. हे बदललेलं स्थळ आहे. अगदी अकलूज रोडला असलेलं विसाबा मंदिरच्या बाजूलाच, अगदी डाव्या बाजूला, अकलूजकडे जाताना डाव्या बाजूला विसाबा मंदिरच्या अगदी जवळ, कुठेही हुडकत बसण्याची गरज नाही. स्टँडपासून अगदी रिक्षे येतात, त्या रिक्षाची अगदी 1.5 ते 2 किलोमीटरचं अंतर आहे. कुठं हुडकत बसण्याची गरज नाही. अकलूजकडे जाताना डाव्या साईडला विसाबा मंदिराच्या बाजूला हे आनंदी विनायक मंगल कार्यालय आहे.
सहज सापडण्यासारखं आहे.
एवढीच विनंती करतो ना या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय नारायण.